संपूर्ण विश्वाची ज्ञानाची तृष्णा भागवणारी देवी सरस्वती आज बासर क्षेत्री विराजमान आहे. श्री गुरुचरित्राचा मेरुमणी असलेला 14वा अध्याय ज्या परिसरात घडला हेच ते पवित्र स्थान. गोदातीरी असलेल्या या परिसरात 13वा 14वा अध्याय घडलेला असून याची साक्ष श्री गुरुचरित्रातील 14व्या अध्यायात आपल्याला पाहायला मिळते.
श्री गुरुदेव दत्त. हे दत्त मंदिर हे स्वयंभू असून या ठिकाणी ज्यावेळेस दत्त मंदिर एका शेळीपासून तयार झालं त्याच शेळीपासून ही दत्ताची मूर्ती स्वयंभूरित्या प्रस्थापित झाली.
हीच ती दत्त महाराजांची स्वयंभू मूर्ती. हा औदुंबर वृक्ष. दत्त ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी औदुंबर आहेच. याच वृक्षाखाली कल्याण पादुका स्थापित आहेत. हम्पी पीठाचे शंकराचार्य यांनी सर्व भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी या कल्याण पादुकांची स्थापना केली. आणि ही स्वामींची ध्यान गुफा. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज गोदावरी तटाक यात्रा करत करत येथे आले तेव्हा ते इतर कोणाकडेही जात नसत. याच ध्यान गुफामध्ये तपश्चर्या करत असत. ध्यान गुफेमधील जागा अत्यंत पवित्र आहे. त्या काळी स्वामींचं वास्तव येथे असायचं. हे सांगताना आपल्या अंगावर शहारे येतात. मंदिर परिसर खूपच सुरेख आहे.